जमदाडे साहेब.
आलेल्या फटाकड्याला एक खणखण वाजल्या जोरात. आणि 288 जत विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार सन्माननीय आमदार विक्रमसिंहदादा सावंत यांच्या प्रचाराच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे सहकारी राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष मनसूर चाचा खतीब, आमचे मार्गदर्शक माजी जिल्हा सदस्य महादेवना पाटील, जे के मामा माळी, सज्जनदादा चव्हाण, आमचे सरपंच सुभाषराव गायकवाड, राम पाटील, पिंटू सरकार, सर्व त्या ठिकाणी नावं घेत नाही, सर्व सन्माननीय विवेक कोकरे साहेब, सर्व सन्माननीय व्यासपीठावरील सर्व पक्षाचे पदाधिकारी आणि डफळापूर जिल्हा परिषद मतदारसंघातून आलेले सर्व आपण वडीलधारी मंडळी, तरुण मित्र, माता भगिनी आणि पत्रकार बंधू, येणाऱ्या 20 तारखेची निवडणूक या जत तालुक्याच्या स्वाभिमानाची आणि अस्मितेची निवडणूक आहे. स्वाभिमानाची अस्मितेची निवडणूक एवढ्यासाठी की या जत तालुक्यामध्ये 2,90,000 मतदार असताना भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी जत तालुक्यातल्या एकाही या व्यक्तीला, या मतदाराला उमेदवारी न देता या तालुक्यावर बाहेरचा उमेदवार लादला गेला. कैलासवासी सुनील बापू चव्हाण, कैलासवासी अशोकदादा शिंदे, कैलासवासी सुभाषदादा कुलकर्णी यांच्या माध्यमातून, यांच्या आशीर्वादाने विलासराव जगताप साहेबांच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये गेल्या 25 वर्षामध्ये वेगवेगळ्या पदावर काम करताना मार्केट कमिटी असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा बँक असेल, रेल्वे बोर्ड असेल, जत तालुक्याच्या सर्वसामान्याच्या हितासाठी सर्वसामान्याला गरज असेल अशा प्रकारचं काम करण्याचं काम आपण केलं. 2021च्या जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या निवडणुकीनंतर चंद्रकांत दादांनी बोलवून सत्कार केला, सांगितलं जमदाडे साहेब तुम्ही तयारी करा, तुम्हाला विधानसभेची उमेदवारी देऊ. देवेंद्र फडणवीसांनी बोलवलं, सत्कार केला, सांगितलं तुम्हाला विधानसभेची उमेदवारी देऊ, तुम्ही काम करत राहा. 2014 पासून भारतीय जनता पार्टीचा विचार या तालुक्यामध्ये तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही केलं. भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या सर्वेमध्ये मेरिटमध्ये असताना ज्या भारतीय जनता पार्टीच्या संलग्न संस्था आहे, मग RSS असेल, जाणलोक संस्था असेल आणि काही संस्था संस्थेच्या माध्यमातून माझं नाव मेरिटमध्ये असताना सुद्धा देवेंद्र फडणवीस साहेबांनी या ठिकाणी अन्याय केला. ज्या व्यक्तीचं नाव या मतदार यादीमध्ये नाही, ज्या व्यक्तीचं नाव या ठिकाणी एक गुंठा जमीन नाही, या ठिकाणी साधं घर नाही, अशा व्यक्तीला या तालुक्यावरती उमेदवारी दिली आणि आमच्यावरती अन्याय केला. या अन्यायाचा बदला घ्यायचा म्हणून आम्ही तालुकाभर उमेदवारी जाहीर झाल्यानंतर फिरलो, तालुक्यामध्ये लोकांचा कानोसा घेतला. लोकांनी सांगितलं की जमदाडे साहेब तुमचं आणि विक्रमदादांचं वैयक्तिक भांडण नाही आहे, तुमचा पक्ष वेगळा आहे, तुमचा पक्ष वेगळा आहे, पक्षाची विचारधारा वेगळी आहे, परंतु या तालुक्याचा स्वाभिमान जपायचा असेल, या तालुक्याच्या भूमिपुत्राला आमदार करायचा असेल तर तुम्ही विक्रमदादांच्या पाठीशी राहा. आणि म्हणून मी निर्णय घेतला की या जत तालुक्यातल्या भारतीय जनता पार्टीचे जवळपास 60-70% लोक आज हे आमच्या सोबत आहेत, आमच्या सोबत काम करतायत.
बंधूंनो, काय कारण होतं? या माणसाची अजून 2 वर्ष आमदारकी शिल्लक आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांना त्या ठिकाणी त्यांना आणि मंत्री करायचं होतं किंवा त्या नागपूरला जाऊन उभा करायचं होतं. या जत तालुक्यातल्या दुष्काळी जनतेवर, आमच्या तालुक्यावर, आमच्यावरती अन्याय करायचं कारण नव्हतं. उमेदवारी जाहीर होईपर्यंत सांगणार की तुमचीच उमेदवारी आहे, तुम्हाला तिकीट फायनल आहे, तुम्ही काम करत राहा, जिल्हा मतदार याद्या करा, लोकांना भेटा, लोकांना सांगा, काळजी करू नका. परंतु उमेदवारीचं नाव जाहीर झाल्यानंतर 2-3 दिवसांनी बावनकुळे साहेबांचा फोन आला आणि बावनकुळे साहेबांनी सांगितलं की जमदाडे साहेब, तुम्ही मुंबईला या, फडणवीस साहेबांवर आपल्याला चर्चा करायची. मी त्यांना सांगितलं की साहेब, माझ्याकडे पैसे नाहीत मुंबईला यायला आता, की तिकीट मागताना मला मुंबई, दिल्ली, नागपूर करून एवढे पैसे खर्च झाले की आता माझ्याकडे मुंबईला यायला पैसे नाही, मी काय मुंबईला येत नाही, काय असेल ते मला जतमध्ये सांगा. आणि मग त्यांनी चंद्रकांत दादाला पाठवलं. चंद्रकांत दादा घरी आले, तासभर बैठक केली, त्यांनी सांगितलं जमदाडे साहेब, आपला पक्ष म्हणजे आपली आई आहे, आपल्या पक्षाला कसं सोडणार तुम्ही? एकदा उमेदवार जाहीर झाल्यानंतर आपण पक्षाच्या सोबत राहणे भाजपची परंपरा आहे. तुमचा काय झालेला आहे ते खर्च देतो, निवडणुकीची प्रचार यंत्रणा सगळी तुमच्याकडे देतो, भारतीय जनता पार्टी तुम्हाला प्रमुख करतो, तिकीट तुम्हाला सत्ता आल्यानंतर महामंडळ देतो, महामंडळ सदस्य करतो. मी त्यांना एकच सांगितलं, साहेब सगळं देशीला, पण या जत तालुक्याच्या माझ्या स्वाभिमानी मतदाराला आणि स्वाभिमानी जनतेला मी काय सांगू आणि कशा वास्ते त्यांना मत मागायला जाऊ, म्हणून आम्ही दादाला पाठिंबा दिलाय. बंधू, निश्चितपणानं या तालुक्यामध्ये काम करत असताना चांगल्या विचारानं काम केलंय. आपला तालुका दुष्काळ आहे, तुमच्या भागामध्ये पाणी आलंय, अजून या वाशाल भागामध्ये, खलाटी भागामध्ये पाणी येणार आहे, विस्तारित योजनेमध्ये त्याचा समावेश आहे. आपला लढा हा दुष्काळाचा असला पाहिजे. आपला लढा ह्या जत तालुक्यामध्ये आणि कुठला मोठा उद्योगधंदा येतोय का यासाठी असला पाहिजे. परंतु जातीपातीच्या राजकारणासाठी या देवेंद्र फडणवीसांनी या तालुक्यामध्ये जातीचं विष पेरण्याचं काम केले, त्या जातीला आमचा विरोध नाही. माझा विरोध काय ते पडळकर शेटला नाही, माझा विरोध धनगर समाजाला नाही, माझा विरोध या चुकीच्या प्रवृत्तीला आहे, जे आमच्या तालुक्यावर हुकुमशाही लादल्या, जे आमच्या तालुक्यावर हुकुमशाही केली, त्या माझ्या प्रवृत्तीला विरोध आहे. म्हणून आम्ही दादांच्या पाठीमागे उभा राहिलो बंधू. आणि म्हणून येत्या 20 तारखेला दादांचं जे हाताचा पंजा चिन्ह आहे त्याच्या समोरचं बटन दाबायचं आहे आणि या जत तालुक्याचा स्वाभिमान जागृत आहे हे दाखवून द्यायचं आहे. मराठा समाज हा छत्रपती शिवरायांचा वारसदार आहे. छत्रपती शिवरायांनी मराठा समाजाला शिकवण दिलेली आहे, 12 बलुतेदारांना सगळ्या जाती धर्मांना बरोबर घेऊन जाऊन काम करा. म्हणून आम्ही सगळ्या समाज बांधवांना बरोबर घेऊन काम करतोय. 2009 साली या तालुक्यामध्ये प्रकाशअण्णा शेंडगे 21 दिवसामध्ये आमदार झाले. त्यावेळी त्यांच्यासोबत कोण होतं? त्यांच्यासोबत होते कैलासवासी सुनील बापू चव्हाण, कैलासवासी श्रीनिवास भोसले, कैलासवासी उमाजीराव सनमडीकर, कैलासवासी PM Patil, सन्माननीय विक्रमदादा सावंत, सन्माननीय सुरेशराव शिंदे सरकार, ही सगळे मराठा आणि लिंगायत जातीची माणसं होती. त्या माणसाने असा विचार केला नाही की धनगराचा माणूस आहे मी त्याला मत देत नाही, विलासराव जगताप साहेबांना मत देतो. पण या लोकांनी विचार मांडला होता की विलासराव जगतापांचा विचार आम्हाला मान्य नाही, आम्ही त्याला निवडून देणार नाही. म्हणून या तालुक्याला 21 दिवसामध्ये प्रकाश अण्णा शेंडगे सारख्या एका सज्जन माणसाला सुद्धा आमदार करण्याची भूमिका निभावलेली आहे बंधू. म्हणून आता आपण यावेळी वेगळा विचार करायचा आहे. जे आमच्यावर हुकुमशाहीने पार्सल लादलंय त्या पार्सलला आपण परत पाठवून द्यायचं आहे आणि या जतच्या भूमिपुत्राला आमदार करायचा आहे की ज्याला आपली सुखदुःख माहिती आहे, या तालुक्याचा प्रश्न माहिती आहे, या तालुक्याचे तुमच्या आमच्या अडचणी माहिती आहेत, त्याच्या पाठीमागे आपण खंबीरपणे उभा राहण्याची गरज आहे बंधू. मी काय जास्त टीका करत नाही, पण एकच सांगतो, गोपीचंद शेटने 2007 ला खरगणी जिल्हा परिषद लढवली, त्यांच्या गावामध्ये त्यांचा पराभव झाला. 2012 ला खरसुंडी जिल्हा परिषद लढवली, त्या ठिकाणी पराभव झाला. 2014 ला खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघ लढवली, त्या ठिकाणी पराभव झाला. 2019 ला सांगली लोकसभेची खासदारकी लढवली, त्या जत तालुक्यानं त्यांना 52,000 मतांना दिलं. पण 2019 नंतर 2023 पर्यंत या तालुक्यातल्या ज्या 52,000 माझ्या मतदारांनी मत दिलं होतं त्याची कुणाची चौकशी केली का सांगा मला. तुमचं काय चाललंय बंधूंनो, तुमची काय अडचण आहे, तुम्हाला मदत पाहिजे का म्हणून कधी चौकशी केली का तुम्ही सांगा. त्यानंतर 2019 ला त्यांनी बारामतीची विधानसभा लढवली. बारामती विधानसभा मतदारसंघामध्ये 40-45% आमचा भावडा धनगर समाज आहे, पण त्या ठिकाणी त्यांचं डिपॉझिट जप्त झालं, लक्षात ठेवा. 2019 ला बारामतीच्या विधानसभेमध्ये त्या माणसाचं डिपॉझिट जप्त झालं, त्यानंतर त्या मतदारसंघामध्ये कधी चौकशी केली नाही. मग आमच्या जत तालुक्यावरतीच अन्याय का? ज्या ठिकाणी 4-5 निवडणुका लढवल्या, स्वतःच्या भूमीमध्ये लढवल्या, स्वतःच्या गावामध्ये लढवल्या, त्या ठिकाणी पराभव झाला. आणि या जतमध्ये तुम्ही येऊन उभा राहता आणि आम्हाला मतं मागता आणि तुम्ही निवडून द्या म्हणून भावना व्यक्त करता, ते कितपत खरं आहे बंधू, तुम्ही आम्ही विचार करण्याची गरज आहे. आज जर अशा माणसाला आपण निवडून दिलं तर या जत तालुक्यामध्ये अवस्था तुम्ही काय होईल पुढे बघून घ्या. आज तालुक्यामध्ये प्रचार काय चालू आहे छोट्या छोट्या गावामध्ये. आज आमचं किल्ल्यासारखं छोटं गाव आहे, 600-650 मतदान आहे. गावाला आम्ही कधी गेलो तर 10-20 लोक तिथे नसतात. पण यांचं प्रचाराचं काय, यांच्या 10-15 गाड्या, यांच्या एका गाडीमध्ये ढोल, दुसऱ्या गाडीमध्ये हलगी, तिसऱ्या गाडीमध्ये फटाकड्या. त्या गावात गेले की गेले फटाकड्या वाजवायच्या, हलगी ढोल वाजवत द्यायचं. यांची 100 माणसं, गावातली 10 माणसं, आणि बाहेर बातम्या काय, प्रचंड प्रतिसाद, जतची जनता हुशार झाली, जतची जनता सगळी यांना भाजपच्या उमेदवारांना निवडून देणार, अशा प्रकारचं या तालुक्यामध्ये नेरेटिव्ह पसरवण्याचं काम चालू आहे बंधू. पण आपण ते न करता या तालुक्याच्या विकासासाठी, तालुक्याच्या अस्मितेसाठी भूमिपुत्राला निवडून देणं ही आता काळाची गरज आहे. म्हणून आपल्याला.
वारंवार विनंती करतोय की आम्हाला पहिल्यापासून डफळाबद्दल मतदारसंघ खूप मागाय, खूप मागाय, पण मनसूरच्या म्हणण्यासारखं बिरबल आहे, खरंच बिरबल आहे, पण बिरबल सगळ्याला बरोबर घेऊन फक्त राजाला कुठं सोडू नका म्हणजे बरं झालं. त्यामुळे आपण सगळे मिळून बिरबलाला धरून या तालुक्यातून एक या तालुक्याचा स्वाभिमान, तालुक्याची अस्मिता महाराष्ट्राच्या देवेंद्र फडणवीस समजलं पाहिजे की जत तालुका स्वाभिमानी तालुका आहे, जत तालुका हा विचाराचा तालुका आहे, जत तालुका हा जातीपातीचा राजकारण करणारा तालुका नाही, हे त्यांना समजायला पाहिजे बंधूंनो. आणि मी त्यावेळी सांगितलं मुंबईमधल्या, मी ज्यावेळी पहिल्यांदा दादाला पाठिंबा दिला, जाहीर भाषणात आवाहन केलं होतं की मी 5 तारखेला पाठिंबा दिला होता आणि 6 तारखेला देवेंद्र फडणवीस या जतमध्ये येणार होते. मी सांगितलं होतं की उद्या देवेंद्र फडणवीसांनी सांगावं जाहीरपणे की prakash jamdade यांचं मेरिट नव्हतं, मेरिट होतं त्या पडळकर शेठचं, म्हणून त्यांना उमेदवारी दिल्या. जर त्यांनी जाहीर सभेमध्ये देवेंद्र फडणवीसांनी जर सांगितलं तर मी जाहीरपणे त्यांचा प्रचार करतो सांगितलं, पण त्या देवेंद्र फडणवीसांनी बंधूंनो कुठलंही उत्तर दिलेलं नाही. आज बाहेर राज्याचे जेवढे भाजपचे लोक आहेत सगळ्या लोकांचा आम्हाला पाठिंबा आहे. मी काय वाजून दिलंय, भाजप स्वाभिमानी गट, भाजप स्वाभिमानी गटाचा काँग्रेस महाआघाडीच्या उमेदवाराला पाठिंबा आहे. सगळ्या लोकांचा, सांगली जिल्ह्यातल्या सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या लोकांचा पाठिंबा आहे. मी वारंवार जत तालुक्यातल्या सगळ्या गावातल्या भाषणामध्ये सांगितलंय, भारतीय जनता जर फडणवीस सोडले, या राज्याचे मुख्यमंत्री जर देवेंद्र फडणवीस सोडले तर पूर्ण भारतीय जनता पार्टी आमच्या सोबत आहे. त्यांनी सांगितलंय की स्वाभिमानाचा आणि भूमिपुत्राला निवडून द्या, जे तुमच्यावर लादले त्या लादलेल्या माणसाला परत पाठवा, म्हणून आम्ही सगळे बंधू करतोय. तुम्ही याला साथ द्या, या भूमिपुत्राला पाठवून आपल्या तालुक्याच्या अडचणी, या तालुक्याच्या अडचणी सोडवण्याचा तुम्ही आम्ही मिळून सगळे मिळून प्रयत्न करूया. त्यासाठी तुम्ही येत्या 20 तारखेला वडीलधारी मंडळींनी दादाला आशीर्वाद द्यावा, बहिणीने त्यांना पाठिंबा द्यावा, तरुणांनी पाठिंबा द्यावा आणि या जत तालुक्याचा आवाज, जत तालुक्याचा स्वाभिमान, जत तालुक्याची अस्मिता ही या विधानसभेमध्ये जावावी अशा प्रकारची आपल्याला अपेक्षा व्यक्त करतो. दादाचं चिन्ह आहे 3 नंबरला, चिन्ह आहे हाताचा पंजा, या हाताच्या पंजासमोरचं बटन दाबून या जतवर लागलेली हुकुमशाही, जतवर लागलेली धांदलशाही मोडून काढून जतची अस्मिता, जतचा स्वाभिमान जागृत ठेवूया अशा प्रकारची विनंती करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.